नमस्कार मित्रांनो, मी इक्बाल चौगुले माझ्या फेसबुक अकाउंटमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज एक वेगळ्या प्रकारचा व्हिडिओ मी घेऊन आलो आहे. नुकताच हा व्हिडिओ मी शूट केला आणि खरंच शालेय जीवनातील काही आठवणी जाग्या झाल्या, कारण त्यावेळी आजच्यासारखी समाजमाध्यमं असतील किंवा इंटरनेट ही सेवा त्यावेळी नव्हती आणि अशा प्रकारचे साहसी खेळ आम्हाला गावामध्ये आणि शाळेमध्ये देखील पाहायला मिळायचे. पहा, हा एक साहसी खेळच आहे. या एका रस्सीवरून किती सहजरित्या ही मुलगी इकडून तिकडे जाण्याचा प्रयत्न करत आहे. नुकतं जाण्याचा नव्हे तर ती डोक्यावर छोटासा माठ ठेवून आपल्या शरीराचा बॅलन्स राखत, तोल सावरत हा साहसी खेळ दाखवण्याचा प्रयत्न करते. मित्रांनो, टिचभर पोट भरण्यासाठी काय काय उद्योगव्याप करावे लागतात ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळते. ही एक मुलगी आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी हा साहसी खेळ म्हणजे जो जीवावर बेतू शकतो असा खेळ ती सहजरित्या आपल्याला सादर करताना दिसत आहे. साधारण मी 80 ते 90 किंवा 2000 या दरम्यान असे खेळ गावामध्ये, गावागावामध्ये पाहायला मिळायचे, कारण त्या काळी फार मोठी करमणुकीची साधनं नव्हती. पहा कशा प्रकारचा बॅलन्स आणि तो बॅलन्स सावरत डोक्यावर एक छोटासा माठ, तो थोडा देखील हलत नाही आहे आणि ही मुलगी आपल्या सुंदर असा परफॉर्मन्स या ठिकाणी सादर करत आहे. एक प्रकारे कसरतीचाच भाग म्हटलं तर वावगं ठरणार नाही. जशी पुढे येते तशीच ती त्याच पद्धतीने पाठी जाण्याचा देखील प्रयत्न करते. मी सहज चिपळूणमध्ये फेरी मारत असताना हा साहसी खेळ मला इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रासमोर म्हणजे जी क्वालिटी बेकरी आहे त्या क्वालिटी बेकरीजवळ हा साहसी खेळ पाहायला मिळाला आणि मी थांबलो आणि हा व्हिडिओ शूट केला. खरंच खूप धोकादायक अशा परिस्थितीमध्ये हा खेळ दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय. त्याच्याबरोबर संगीत देखील वाजवलं जातं आणि या संगीताच्या तालावर ही मुलगी त्या सिंगल रशीवर आपला साहसी खेळ दाखवण्यात मग्न असते. मी देखील थोडीशी तिला यथाशक्ती मदत करण्याचा प्रयत्न केला. खूप लोक येत होती आणि तिला मदत करण्याचा प्रयत्न करत होती. आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी ही मुलगी आपल्या जीवावर बेतेल असा हा साहसी प्रकार दाखवत होती. सध्या गणेशोत्सवाचा सण चालू आहे आणि या गणेशोत्सवाच्या सणादरम्यान हा साहसी खेळ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. खरंच या लहान वयात जिथे शाळेत जाणं गरजेचं होतं, तर शाळेत न जाता ही मुलगी आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी हा साहसी खेळ सादर करत असते. ज्या ठिकाणी जागा मिळेल अशा ठिकाणी संगीत लावून ही सर्व मंडळी हा साहसी खेळ दाखवत असतात आणि त्यातून जे काही मदत मिळेल, त्यातून काही जे बक्षीस मिळेल, याच्यावर आपला उदरनिर्वाह करत असतात. फार मोठी कसरत करावी लागते या खेळामध्ये, कारण ज्या प्रकारे समोर डोळे आहेत, आपण समोर सहज चालू शकतो. आपण रस्त्यानं चालत असताना आपला बॅलन्स जातो, मात्र ही मुलगी एका रस्सीवर जशा प्रकारे पुढे जाते तशाच प्रकारे पाठी येते. खरंच किती चांगल्या पद्धतीने हा खेळ दाखवण्याचा प्रयत्न आणि त्याच प्रकारे आपलं शरीर, डोक्यावरील मडकं आणि बॅलन्स सर्व एकाच वेळा साधत ही मुलगी हा खेळ आपल्याला या ठिकाणी दाखवताना दिसत आहे. मित्रांनो, खरंच अशा ठिकाणी जर एखादा आपल्याला असा खेळ दिसत असेल तर यथाशक्ती आपल्याला जेवढी मदत करता येईल तेवढी मदत या लोकांना करणे गरजेचं असतं, कारण ह्यांचं कुटुंब सर्व ह्याच खेळावर अवलंबून असतं.